नमस्कार मित्रांनो, आज सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस, पुन्हा आपल्या महसूल प्रश्नांचा सोमवार भाग तीन आपण आज बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एकवीस ते तीस. पहिला प्रश्न आहे म्हणजे एकविसावा, शेतकरी पुराव्याविषयी. एका व्यक्तीने नोंदणीकृत दस्ताने शेतजमीन खरेदी केली, त्यावेळी त्याच्या शेतजमिनीचा सातबारा त्याने जोडला होता. त्या आधारे फेरफार नोंद नोंदविण्यात आलेली आहे. नोंद प्रमाणित करण्याच्या आधी त्या व्यक्तीने त्याची ती जी शेतजमीन होती ज्याचा त्याने पुरावा सादर केला होता ती त्याने विकलेली आहे. तर आता त्याला शेतकरी मानता येईल काय? तर याचं उत्तर आहे होय. सदर व्यक्ती शेतजमीन खरेदी करताना म्हणजे दस्त नोंदणीच्या दिनांकास शेतकरी होती हे पुरेसे आहे. नोंद प्रमाणित करण्याआधी त्या व्यक्तीने त्याची ती शेतजमीन विकली तरी त्याला शेतकरी मानता येईल. पुढचा प्रश्न घेऊ, बावीसावा. संयुक्त कुटुंबाच्या मालमत्तेचे विभाजनानंतर म्हणजे संयुक्त एकत्र कुटुंबाची मालमत्ताचे वाटप झाल्यानंतर प्रत्येक सदस्याला वाटप केलेला हिस्सा कोणत्या प्रकारचा असतो? तर संयुक्त कुटुंबाच्या मालमत्तेच्या विभाजनानंतर प्रत्येक सदस्याला वाटप केलेला हिस्सा हा त्याची स्वतंत्र मालमत्ता ॲज गुड ॲज स्वकष्टार्जित मालमत्ता बनते आणि अशी मालमत्ता धारण करणाऱ्या व्यक्तीला ती विक्री करण्याचा, हस्तांतरित करण्याचा किंवा त्याचे मृत्यूपत्र करण्याचा अधिकार आहे. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल मी इथं कोट केलेला आहे. आपण वाटल्यास हा निकाल वेबसाईटवर शोधून वाचू शकता. प्रश्न क्रमांक तेवीस, वसुली अधिकाऱ्यामार्फत मार्फत पारित जप्ती आदेशाविरुद्ध तक्रार. हे अनेक प्रकार आपल्याकडे हे या प्रकारचे प्रश्न आहेत. खातेदाराने एका सहकारी संस्थेकडून घेतलेल्या कर्जाचे हप्ते वेळेवर अदा केले नाहीत, त्यामुळे सहकारी संस्थेने त्याची मालमत्ता जप्त केली. जप्ती आदेशाचा फेरफार नोंद नोंदवण्यात आली. संबंधित खातेदाराने सदर फेरफार नोंदीवर आक्षेप दाखल केलेला आहे. हा प्रश्न अनेक वेळा विचारण्यात आलेला आहे ग्रुपवर. तर एक लक्षात घ्या, याची तरतूद जी आहे ती महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ याचा कलम एकशे अडतीस एक अन्वये निबंधक थकबाकी असलेल्या रकमेच्या वसुलीसाठी प्रमाणपत्र देतात, जे थकबाकी असलेल्या व्यक्तीला पाठवले जाते. कलम एकशे अडतीस पोटकलम दोन अन्वये निबंधकाने दिलेले प्रमाणपत्र थकबाकीच्या वसुलीसाठी अंतिम आणि निर्णायक असते. हे प्रमाणपत्र जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवले जाते.
म्हणजे अर्थात डायरेक्टली जिल्हाधिकाऱ्याकडे नाही तर तहसीलदारकडे किंवा ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे पाठवले जाते. जे मालमत्ता हस्तांतरण कायदा कलम एकशे दोन आणि एकशे तीनच्या तरतुदी आणि कलम एकशे चार अन्वये असलेल्या नियमानुसार थकबाकी वसूल करतात. अशी थकबाकी जमीन महसुलाची थकबाकी म्हणून वसूल केली जाते. सक्षम अधिकाऱ्याच्या आदेशान्वये नोंदवलेल्या फेरफार विरुद्ध तक्रार करता येत नाही. लक्षात घ्या, फेरफार कुठल्याही आदेशाविरुद्ध किंवा आदेशाच्या अनुषंगाने ज्यावेळेला फेरफार नोंद नोंदवलेली असते त्यावेळेला त्या फेरफार नोंदीविरुद्ध तक्रार करता येत नाही. जरूर तर अशा खातेदाराने त्या जप्ती आदेशाविरुद्ध किंवा जो काही आदेश असेल त्याच्याविरुद्ध सक्षम न्यायालयात अपील दाखल करणे अपेक्षित आहे. त्यामुळे अशी तक्रार जी आहे ती मंडळ अधिकारी यांना फेटाळता येईल आणि संबंधित फेरफार नोंद जी आहे ती प्रमाणित करता येईल येईल. चोवीस नंबर, वसुली अधिकाऱ्यामार्फत पारित जप्ती आदेशाची नोंद एक्झॅक्टली ही नोंद कुठं घ्यावी याबद्दल बरेचसे वाद आहेत. आदेशामध्ये कधी कधी असं लिहिलेलं असतं किंवा त्यांचा आग्रह असा असतो की आमची नोंद कब्जेदार सदरी करा, जी काही सहकारी संस्था आहे त्याची नोंद कब्जेदार सदरी करा. तर जप्तीमुळे कुठलाही मालकी हक्क प्राप्त होत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे गाव नमुना सातबारा सदरी कब्जेदाराचे नाव कायम ठेवायचे आहेत आणि सब जप्ती आदे आदेशाची जी नोंद आहे ती इतर हक्कामध्ये करायची आहे. एक लक्षात घ्या, जप्ती आदेशामुळे त्या बँकेचा मालकी हक्क निर्माण होत नाही. ज्या वेळेला त्या मिळकतीचा लिलाव होईल आणि ते जो कोणी कोणी उच्च बोली बोलेल त्याला ज्या वेळेला विक्री प्रमाणपत्र दिलं जाईल, ज्याला आपण सेल सर्टिफिकेट म्हणतो, त्यानुसार लिलाव घेणाऱ्याचे नाव कब्जेदार सदरी दाखल होईल. इतर हक्कामध्ये म्हणजे जप्तीचा आदेश आल्यानंतर त्याची नोंद जी आहे ती कब्जेदार सदरी न घेता इतर हक्काचाच घेणं कायदेशीर आहे. कुळाच्या संमतीपत्राच्या आधारे विक्री, इतर अधिकारात कुळाचे नाव दाखल आहे आणि जमीन मालकाने त्रस्त व्यक्तीला जमीन विकलेली आहे, सदर व्यवहाराला कुळाने लेखी संमती दिलेली आहे, तर सदर खरेदी खत आणि कुळाची संमती या आधारे कुळाचे नाव अधिकार अभिलेखातून कमी करता येईल का? तर असं करता येत नाही. प्रथम कुळाने त्याचा कुळ हक्क समर्पित करावा, त्याची टेनन्सी जी आहे ती त्यांनी सरेंडर करावी. मूळ मालकाने तहसीलदारच्या म्हणजे तहसीलदार जेव्हा कुळकायद्याचं काम करतात तेव्हा ते शेतजमीन न्यायाधिकरण म्हणून काम करतात, तर त्यांच्या परवानगीशिवाय जमिनीचे व्यवहार करणे बेकायदेशीर आहे. सदर खरेदी खत आणि कुळाची संमती या आधारे कुळाचे नाव अभिलेखातून कमी करता येणार नाही. याच्यासाठी तहसीलदार म्हणजे शेतजमीन न्यायाधिकरण यांचा आदेश जो आहे तो अनिवार्य आहे.
सव्वीस नंबर इकरार नोंद. आपल्याला माहिती आहे बऱ्याच लोकांना, पण नवीन लोक जी आहेत त्यांना याबाबत फारशी फारसं माहिती नाही. तर सहकारी बँकेमार्फत कोणतीही नोंदणीकृत गहाणखत न करता कर्ज घेऊन फक्त बँकेने पाठवलेल्या एका फॉर्मच्या आधारे अशा कर्जाची नोंद करता येते का? तर करता येते. इकरार या शब्दाचा जो अर्थ आहे त्याचा अर्थ आहे संमती, कन्सेंट किंवा डिक्लेरेशन. तर महाराष्ट्र सहकारी संस्था नियम एकोणीसशे एकसष्ट याच्यातील नियम अठ्ठेचाळीस पोट पोट नियम पाच अन्वये सहकारी संस्थेचा सभासद असलेला कोणताही खातेदार जो आहे तो स्वतःच्या जमिनीवर शेतीच्या विकासासाठी कर्ज घेऊ शकतो. अशा व्यवहाराची नोंद जी आहे ती उक्त विकास सहकारी बँक किंवा बँकेच्या फॉर्म नंबर एम स्वरूपातील नोंदवहीमध्ये केली जाते. कर्जाबाबत फॉर्म नंबर एल जो आहे तो दिला जातो, जो ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे पाठवला जातो आणि अशा फॉर्म एलच्या अन्वये याची जी नोंद आहे ती इतर हक्कात इकरार म्हणून नोंदवली जाते. सहकारी विकास संस्था किंवा सहकारी बँकेकडून त्याचा जो सभासद आहे त्यांनी जर कर्ज घेतलं तर त्याच्यासाठी नोंदणीकृत दस्तऐवज आवश्यक नसतो, कारण की इथे कुठली गोष्ट गहाण ठेवली जात नाही, एक पर्टिक्युलर अमाऊंट आहे त्याच्यासाठी. पुढचा प्रश्न बघू. स्वकष्टार्जित मिळकतीची विक्री. एखाद्या व्यक्तीला त्याची स्वकष्टार्जित मिळकत स्वतःच्या हयातीत विकण्यासाठी त्याच्या पत्नी, मुले, मुली यांची परवानगी आवश्यक आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. कोणत्याही व्यक्तीला त्याची स्वकष्टार्जित मिळकत स्वतःच्या हयातीत विकण्यासाठी त्याच्या पती सॉरी त्याची पत्नी, मुले, मुली, महिला असेल तर पती यांची आवश्यकता नाही आहे. एक लक्षात घ्या, कायद्याचं तत्व असं आहे की जिवंत व्यक्तीला वारस नसतो. वारस हा नेहमी त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर, त्याच्या हयातीनंतरच निर्माण होतो वारसाधिकार. त्याच्यामुळे जिवंत व्यक्तीला वारस नसतो. हिंदू कायद्यानुसार एखाद्या पुरुषाच्या मुलांना, पत्नीला पतीच्या मृत्यूनंतर त्याची वर्ग एकची वारस म्हणून त्याच्या वडिलोपार्जित तसेच स्वकष्टार्जित मालमत्तेत हिस्सा मिळण्याचा अधिकार आहे. केव्हा आहे? मृत्यूनंतर आहे, त्याच्या हयातीनंतर आहे, त्याच्या हयातीत नाही. तथापि जर पतीने पत्नी आणि मुलाचे नाव वगळून त्याच्या स्वसंपादित मालमत्तेचे मृत्यूपत्र केले असेल तर मृत्यूपत्राला प्राधान्य देण्यात येईल. अर्थात कागदपत्र बघितल्यानंतर याबाबत निश्चित निर्णय घेतला जाऊ शकतो, पण ही ढोबळ मानाने ही तरतूद आहे. अठ्ठावीस प्रोबेट. प्रत्येक मृत्यूपत्राचे प्रोबेट अनिवार्य आहे का? तर असं काही नाही आहे. प्रोबेट हा जो शब्द आहे तो कुठं लागू आहे ते आपण बघू. भारतीय उत्तराधिकार कायदा एकोणीसशे पंचवीस अन्वये प्रोबेटची तरतूद आहे. त्यावेळेला एकोणीसशे पंचवीसला जेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं तेव्हा बंगालच्या तत्कालीन लेफ्टनंट गव्हर्नर यांच्या आधिपत्याखाली मद्रास आणि मुंबई येथील न्यायपालि न्यायपालिकेच्या सामान्य मूळ नागरी अधिकार क्षेत्राच्या स्थानिक हद्दीत जर मृत्यूपत्र केले असेल तर प्रोबेट अनिवार्य असा तत्कालीन लेफ्टनंट गव्हर्नरनी आदेश काढलेला होता आणि या कायद्यामध्ये एकोणीसशे पंचवीसच्या कायद्यामध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही अद्यापही, त्याच्यामुळे आहे ती तरतूद तशीच आहे. याचा अर्थ काय झाला की पश्चिम बंगाल राज्य आणि सध्याच्या काळात अनुक्रमे चेन्नई आणि मुंबई या महानगरपालिका हद्दी मध्ये जर एखादे मालमत्ता असेल आणि त्याबाबतचं मृत्यूपत्र केलं असेल तर त्याच्यासाठी प्रोबेट अनिवार्य आहे. इतर हद्दीमध्ये प्रोबेट हा शब्द वापरू नये. तुम्ही जास्तीत जास्त त्या व्यक्तीला सांगू शकता की मृत्यूपत्र न्यायालयातून सिद्ध करून आणावं. तर प्रोबेटची जी तरतूद आहे ती एकोणीसशे पंचवीसच्या कायद्यामध्ये आहे. ठीक आहे. एकोणतीस, एकाच वेळी ताबा साठेखत आणि एका आणि खरेदी खत. एका खातेदाराने त्याच्या मालकीच्या हक मालकी हक्काच्या शेतजमिनीचे नोंदणीकृत ताबा साठेखत आधी अ ला करून दिलेले आहे. त्यानंतर त्याच महिन्यात त्याने तीच शेतजमीन ब ला नोंदणीकृत दस्ताने विकली आहे. अशा व्यवहाराच्या नोंदी अधिकार अभिलेखात कशा होतील? तर सदर मिळकतीचे नोंदणीकृत ताबा साठेखत आधी झालेले आहेत आणि खरेदी खत नंतर झालेलं आहे. प्रश्नावरून आपल्याला असं दिसतंय. तर मालमत्ता हस्ता हस्तांतरण कायदा जो आहे त्याच्या कलम त्रेपन्न अ अन्वये जी अ व्यक्ती आहे याला त्यांनी ताबा साठेखत करून दिलेला आहे त्याला मिळकत ताब्यात ठेवण्याचा हक्क प्राप्त होतो, परंतु मालकी हक्क प्राप्त होत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे अ चे नाव इतर हक्कात दाखल करण्यात येईल आणि त्यानंतर केलेल्या नोंदणीकृत खरेदी खतानुसार ब चे जे नाव आहे ते कब्जेदार सदर येईल, कारण की ते ट्रान्सफर ऑफ राईट्स आहेत, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे तो मालक झालेला आहे ब. जरूर तर ब ने ताब्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दाद मागणे आवश्यक आहे. म्हणजे खरेदी खतानंतर जर अकडे ताबा असेल तर ब दिवाणी न्यायालयामध्ये दाद मागू शकतो. शेवटचा प्रश्न घेऊ. विना पुरावा दत्तक ग्रहण. एका खातेदार एक खातेदार मयत मयत झाला असून त्याला पत्नी आणि तीन मुले असे एकूण चार वारस आहे असा अर्ज प्राप्त झालेला आहे. त्या आधारे वारस नोंद नोंदवण्यात आलेली आहे. मयत खातेदारास एक मुलगी असून ती मयत खातेदाराचे थोरले बंधू यांना दत्तक दिली आहे असे स्थानिक चौकशीमध्ये आपल्या ग्राम महसूल अधिकाऱ्याला आढळले. परंतु तिच्या दत्तक ग्रहणासंबंधित कोणत्याही प्रकारचे कायदेशीर लेखी कागदपत्र उपलब्ध नाहीत. तसेच त्या दत्तक गेलेल्या मुलीची सदर वारस नोंदीबद्दल काही हरकत नाही. याचं उत्तर असं आहे की भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस कलम एकशे चार एकशे पाच अन्वये जो जे म्हणतो ते त्याने सिद्ध करणे आवश्यक आहे. दत्तक ग्रहणाचा पुरावा नसेल तर दत्तक ग्रहण मान्य करता येणार नाही. वारस दाखल करताना दत्तक गेलेल्या मुलीसह पाच वारस दाखल करावे. दत्तक गेलेल्या मुलीला जर वारस हक्क नको असेल तर तिने वारस नोंद झाल्यानंतर कायदेशीरपणे तिच्या इतर भावाच्या नावाने बक्षीसपत्र किंवा हक्क सोडपत्र करून द्यावे. ह्या प्रश्नोत्तराची जी पी डी एफ कॉपी आहे ती माझ्या वेबसाईटवर मी उपलब्ध करून देत आहे. आजचे प्रश्नोत्तरे आपण इथं थांबवू. पुढच्या सोमवारी भेटू. नमस्ते, धन्यवाद.